मोठ मोठ डोळ घाली मिशावर ताव, मोठ मोठ डोळ घाली मिशावर ताव, जेजूर गडावर नांद देव खंडेराय, जेजूर गडावर नांद देव खंडेराय. मोठ मोठ डोळ घाली मिशावर ताव, मोठ मोठ डोळ घाली मिशावर ताव, जेजूर गडावर नांद देव खंडेराय, जेजूर गडावर नांद देव खंडेराय. बाणू बाळ साग दोघींच्या दोन जाती, बाणू बाळ साग दोघींच्या दोन जाती, खंडेरायासाठी दोघी जेवल्या एका ताटी, खंडेरायासाठी दोघी जेवल्या एका ताटी. मोठ मोठ डोळ घाली मिशावर ताव, मोठ मोठ डोळ घाली मिशावर ताव, जेजूर गडावर नांदे देव खंडेराय, जेजूर गडावर नांदे देव खंडेराय. नमस्कार मित्रांनो, माझं नाव समाजमित्र रविचंद्र जगन्नाथराव खर्डेकर. मित्र, सालाबाद प्रमाणे मी आज पुन्हा आमचे भाऊ प्रेम भैया पिंटू भैया जाधव यांच्या घरी आलेला आहे आणि महालक्ष्मी पूजनचा आज जेवायचा दिवस आहे, दुसरा दिवस आहे. लक्ष्मी पूजन आहे, गौराईचं आगमन झालेलं आहे आणि आज यांनी जेजुरीचा खंडेराया आणि बानू आणि म्हाळसा यांचा देखावा इथं महालक्ष्मी निमित्त केलेला आहे. नक्कीच आज तो आपण तो देखावा बघूया. जसं गणपतीला रिद्धी आणि सिद्धी, तसा खंडोबाला बानू आणि म्हाळसा. बानू म्हणजे ही खंडेरा, ही धनगराची आणि म्हाळसा म्हणजे ही वाण्याची. नारद मुनींनी कळ लावली आणि म्हाळसाला सांगितलं की तुझ्यामध्ये दम नाही खंडोबाला भांडायचा आणि तू खंडोबाला भांड, तेव्हाच मी तुला मानन की तू खरीच खंडोबापेक्षा भारी आहे. नारदाच्या बोलण्यावर म्हाळसा ही खंडोबाला भांडली आणि खंडोबानी म्हाळसाला गळ घातली, तू मी जर जिंकलो तर मी दुसरं लग्न करील. आणि खंडोबा जिंकले आणि त्यानंतर त्यांनी एक धनगराचा वेश घेतला आणि बानूच्या घरी राहिला आणि बानूला जिंकून आणलं, तिच्यासोबत लग्न केलं आणि तिला आपला गडावर घेऊन आला. पण म्हाळसा काही ऐकायला तयार नसल्यामुळं आजही खंडोबाला आपण जेव्हा जेजुरीला जातो, बानू आणि म्हाळसाचा हे दोन गड आपण वेगळे इथं बघायला भेटतो. असाच हा देखावा आज जाधव परिवाराने या महालक्ष्मी निमित्त इथं केलेला आहे. खंडोबाची जशी आपण 9 लाख पायरी म्हणतो, खंडोबाचा जागर, हे सर्व देखावे इथं अतिशय सुंदर पद्धतीने दाखवण्यात आलेले आहे.
पैठणी नंबर बघ आमचा कॉम्पिटिशन 4 जण.
3.
जय मल्हार.
येळकोट येळको सदानंदाचा.
सरळ आले का ते लाईट? सरळ नाही आले, सरळ आता थोडं तिकडे घेतलं.
मित्रांनो, जाधव परिवाराच्या इथं ज्या महालक्ष्मी बसलेल्या आहे, अतिशय सुंदर असं खंडोबाचा देखावा इथं केलेला आहे. आणि बानू आणि म्हाळसा या खंडोबाच्या दोन बायकाचं रूप या महालक्ष्मीला दिलेलं आहे. जसं आपण म्हणतो, बानू आणि म्हाळसा दोघींच्या दोन जाती, खंडेरायासाठी जेवल्या एका ताटी. महादेवाची पिंड, इथं छोटासा गोंधळ सुद्धा दाखवलेला आहे. छोटे खानी नवरदेव नवरी सुद्धा इथं जेजूरगडाला निघालेला आहे, तो सुद्धा इथं देखावा दाखवलेला आहे. म्हाळसाने खंडोबासोबत भांडण तर केलं, खंडोबाला वनवासाला पाठवलं, म्हाळसा हरली. पण म्हाळसाला माहीत होतं की आता देव दुसरं लग्न केल्याशिवाय राहणार नाही, म्हणून म्हाळसा ही देवाची विनवणी करू लागली. कारभारी माझं ऐका, कारभारी माझं ऐका, बऱ्या नव्या दोन बायका. कारभारी माझं ऐका, कारभारी माझं ऐका, बऱ्या नव्या दोन बायका. पहिली बायको लक्ष्मी घरची, पहिली बायको लक्ष्मी घरची, दुसरी बायको घटका भरची, दुसरी बायको घटका भरची. मी राधा तुम्ही कृष्ण सखा, मी राधा तुम्ही कृष्ण सखा, बऱ्या नव्या दोन बायका. कारभारी माझं ऐका, कारभारी माझं ऐका, बऱ्या नव्या दोन बायका. कारभारी माझं ऐका, कारभारी माझं ऐका, बऱ्या नव्या दोन बायका.
पहिली बायको फिरे गाड्यात, दुसरी बायको वरच्या मानाची. पहिली बायको गटगा घरची, दुसरी बायको वरच्या मानाची. मी राधा तुम्ही कृष्ण सखा, मी राधा तुम्ही कृष्ण सखा. बऱ्या नव्या दोन बायका, कारभारी माझं ऐका, कारभारी माझं ऐका. बऱ्या नव्या दोन बायका, कारभारी माझं ऐका. बऱ्या नव्या दोन बायका. येळकोट येळकोट सदानंदाचा. खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटले, खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटले, नवरी नटली कालबाई सुपारी फुटले, नवरी नटली कालबाई सुपारी फुटले. खंडेरायाच्या लग्नाला ग आलं वराड कोण कोण, खंडेरायाच्या लग्नाला ग आलं वराड कोण कोण. संग पार्वती घेऊन आले शंकर भगवान, संग पार्वती घेऊन आले शंकर भगवान. या जेजूर गडावर सारी दीपमाळ पेटले, या जेजूर गडावर सारी दीपमाळ पेटले. नवरी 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 नटले, कालबाई सुपारी पिटले. नवरी नटली कालबाई सुपारी पिटले, नवरी नटली कालबाई सुपारी फुटले. खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटले, खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटले, नवरे नटले कालबाई सुपारी फुटले, नवरी नटले कालबाई सुपारी फुटले. खंडेरायाच्या लग्नाला ग आलं वराड कोण कोण, खंडेरायाच्या लग्नाला गो आलं वराड कोण कोण. बाळ परसराम घेऊन आली अंबिका गवळण, बाळ परसराम घेऊन आली अंबिका गवळण. या जेजूर गडावर सारी दीपमाळ पेटले, या जेजूर गडावर सारी दीपमाळ पेटले. नवरी नटले कालबाई सुपारी फुटले, नवरे नटले कालबाई सुपारी फुटले. खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटले, खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटले. नवरी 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 नवरे नवरे नटले, कालबाई सुपारी फुटले. नवरी नटले कालबाई सुपारी फुटले, नवरे नटले कालबाई सुपारी फुटले. येळकोट येळकोट सदानंदाचा.